आता स्पर्म DNAFragmentation Index हे पुरुषांच्या अनुवंशिक सामग्रीमध्ये विखंडन आल्यावर आपण काय केलं पाहिजे? मी Dr. Meghashree Deshmukh, पुरुष वंध्यत्वाच्या या माझा 6वा व्हिडिओ आहे. याच्या संदर्भात तुम्हाला सांगू इच्छिते की 50% पुरुष जबाबदार आहेत बाळ न होण्यासाठी. त्याच्यामुळे त्यांचं विखंडन जर कमी करायचं असेल, 25%च्या पेक्षा कमी करायचं असेल तर आपण काय केलं पाहिजे? पहिली गोष्ट म्हणजे त्यांनी ते संतुलित आहार घेतला पाहिजे, व्यायाम केला पाहिजे, स्थूलता कमी केली पाहिजे, स्मोकिंग किंवा जे काय सिगरेट ओढणे किंवा अति दारू सेवन करणे किंवा जे काय बैठ्या रीते कामं करणे हे कमी केलं पाहिजे. व्यायाम हा त्यांच्या ह्याच्यात आढळला गेला पाहिजे रोजच्या दैनंदिन शैलीमध्ये आणि संतुलित आहार पण. आणि सोबतच व्हिटॅमिन सी युक्त पदार्थ त्यांनी खायला पाहिजे, जसं संत्र, मोसंबी, आवळा हे जास्त सेवन करायला पाहिजे, जेणेकरून की त्यांच्या याच्यावर शुक्राणूंवर DFIचा परिणाम कमी होईल. आणि सोबतच त्यांनी पुढची ट्रीटमेंट काय घ्यायला पाहिजे हे मी सांगू इच्छिते. 25% DNAFragmentation इंडेक्सवाल्यांनी ते पण सांगू इच्छिते माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.